ये ये ये. अरे अरे अरे, बाथरूममध्ये नाही, पाय वल्ले होतात. इकडे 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 ये ये ये. धर त्याला, धर, पकड त्याला, पकड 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 पकड, जर पकड त्याला, त्याला पकड. ये म्हणा, ये म्हणा, ये म्हणा इकडं. काय करतोय तो? खातोय का? हां, खातोय. अरे बाप रे, पोट भरायचं काम चालू आहे. भुका लागल्यात आम्हाला. खा खा खा, तू मस्ती करा त्याच्याबरोबर. हां, सकाळपासून चालू गोंधळ यांचा. बाबा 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 बाबा, बघा बघा बघा, ह्यांचा खेळच निराळा आहे. एवढ्या अडचणीत काय आहे? कुठे गेला टप्पू? कुठे गेला टप्पू? खाली हाय, लपलाय. पकड पकड पकड. ए रंबा, काय झाले? ए सुबा, खाली उतर. सावकाश खातच नाही, हळू खावं, गडबड करू नये. हां, गडबड कशाला करायची? तुम्हालाच खायला ठेवलेलं आहे. हां, काय सोबड्या कोण अडे कुत्तं लपतले जाऊन. थकलं का? पळू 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 पळू. हां, नुसतं पळायचं. आणि यांचं काम आहे आम्हाला सकाळ सकाळी बाहेर सोडायचं. रोज मी उठली, मी माझ्या माझ्या कामामध्ये लागते. त्याला वाटते दरवाजाकडे चालले, खोलते दरवाजा, माव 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 माव. काय करावं आता? आज तर रविवार आहे. ते पोरं आहेत सगळे घरात, दार खुल्लं असतं त्यांचं, मग पळतात त्यांच्या किचनमध्ये वगैरे, येत नाहीत लवकर. सुबड्या, सुब्बा, धर त्याला, पकड पकड, धर की त्याला. अरे लय निवांत बसले. धर धर त्याला, धर धर, पकड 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 पकड. टप्या पळायचं बी कळणार नाही ते सुटली की. कशी येते शिफ्टी वर करून. हां, येते ना.
मोगा, ए मोगा, पोट भरून बी खात नाही खेळाच्या नादामध्ये. याचं कसं करावं बरं? गेलं.